नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे सुनीता विल्यम्स, तसलिमा नसरीन आणि आपण. मित्र हो, उद्या एकोणीस दिनांकाला अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीतलावर पाऊल ठेवणार आहेत. परवाच्या माझ्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता सहज मी त्या भारतात उतरणार आहेत असं म्हटलं, तर ते सहज बोलून गेलो, पण त्या अमेरिकेत उतरणार आहेत. नऊ महिन्यापूर्वीच त्या येणार होत्या, म्हणजे जून दोन हजार चोवीसला त्या पृथ्वीवर परतणार अशी अपेक्षा होती, पण काही तांत्रिक दोषामुळे, बिघाडामुळे त्यांना आठ दिवसासाठी त्या गेल्या होत्या आणि तांत्रिक बिघाडामुळे त्यांना तिथे राहावं लागलं आणि नऊ महिने त्या स्पेस स्टेशनमध्ये वास्तव्य करून होत्या. त्यांना परत आणण्याचे सर्व प्रयत्न अमेरिका करत होती आणि त्या प्रयत्नांना यश आलंय आणि उद्या त्या पृथ्वीतलावर पाऊल ठेवणार आहेत. अर्थात त्या लगेच माणसात रुळतील असं नाही, कारण अंतराळाचे नियम आणि पृथ्वीवरचे नियम गुरुत्वाकर्षणाचे वगैरे अगदी वेगळे असतात, त्यामुळे त्यांच्या दृष्टीवर थोडा परिणाम होईल आणि पायाचे तळवे त्यांचे लहान मुलासारखे अत्यंत नाजूक होतात, त्यामुळे त्यांना चालता येणं सुरुवातीच्या काळात या कठीण पृष्ठभागावर अतिशय कठीण आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की सगळ्या मानवजातीला हा एक विजयाचा किंवा एका आनंदाचा असा क्षण आहे की आपण आपला एक माणूस अंतराळात पाठवला आणि नऊ महिने तो अंतराळात राहिला, त्याची सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था आपण केली आणि आता तो सुखरूप परत येतो आहे. आपल्याला लोकमान्य टिळक, राजकारणातल्या लोकांविषयी बोलायचं झालं तर लोकमान्य टिळकांच्या माध्यमातून आपल्याला खगोल संशोधनाविषयी विषयी माहिती मिळत होती, आपलं कुतूहल चाळ चाळवलं जात होतं. आता पुण्यामध्ये पुणे विद्यापीठात आयुका आहे जयंत नारळीकरांचं, ते पण खगोल संशोधन करत असतात. हा अगदी मोठा आणि वेगळा विषय आहे. आज तो विषय मला आठवण्याचं कारण असं की आपला एक माणूस, ती अमेरिकेची असेल तरी आत्ता आपण अंतराळ आणि पृथ्वी या संदर्भ संदर्भात बोलताना ती आपलीच आहे या अर्थानं मी बोलतो आहे की आपला एक माणूस अंतराळात अडकला आणि त्याला आणण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न आपण केले. या तुलनेमध्ये आपण भारतातल्या परिस्थितीकडे बघितलं तर काल राज्यसभेमध्ये शून्य प्रहरात भाजपचे एक खासदार समीक भट्टाचार्य हे जे बोलले ते मला जरा वेगळं वाटतं. तसलिमा नसरीन नावाची एक बांगलादेशी लेखिका आहे, तिने बांगलादेशामध्ये हिंदूंवर कसे अत्याचार होतात याविषयी लज्जा नावाची एक कादंबरी लिहिली आणि हिंदूंची बाजू घेऊन त्यावर साहित्य निर्मिती करणं आणि जागतिक व्यासपीठावर त्याला वाचा फोडणं याचा बांगलादेशातल्या त्यावेळच्या सरकारला इतका राग आला की तिला बांगलादेश सोडावा लागला. ही एकोणीसशे चौऱ्याण्णवची गोष्ट आहे. त्यानंतर ती वेगवेगळ्या देशामध्ये लपून राहते. तर तिला कलकत्त्यात यायचं, बंगालीतून लिहायचं अशी आता प्रबळ इच्छा आहे आणि म्हणून तिला परत घेऊन या अशी मागणी काल राज्यसभेमध्ये भाजपच्या सदस्यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. हे मला सुनीता विल्यम्स आणि तसलिमा नसरीन या दोघांमधलं एक वैश विरोधाभास मला जाणवला. तो मी सांगितला की तसलिमा नसरीन ह्या पृथ्वीतलावरच आहे, ती लपून राहते. तिचा दोष काय की ती हिंदूंच्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांना ती वाचा फोडते आहे. त्यामुळे जागतिक प्रांगणामध्ये हिंदूंची बाजू, आत्ता नरेंद्र मोदी सरकार आल्यामुळे हिंदू नावाचे कोणीतरी या देश जगात राहतात, त्यांनाही काही समस्या आहेत याची जाणीव आता व्हायला लागलेली आहे. आणि या संदर्भात एक अतिशय चांगली गोष्ट कालच का एक दोन दिवसात आपल्या लक्षात आली असेल की पोलंडचे एक मिनिस्टर आहेत, त्यांनी मंत्री आहेत परराष्ट्र खात्याचे, त्यांनी जागतिक व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की रशिया आणि युक्रेन यांच्यात जे युद्ध चालू आहे त्या युद्धामध्ये अण्वस्त्राचा वापर करायचा नाही असं रशियाचे सर्वेसर्वा व्लादिमीर पुतीन यांना कोणी सांगितलं? यांना नरेंद्र मोदींनी सांगितलं आणि ते त्यांना ऐकावं लागलं आणि वापर झाला नाही अण्वस्त्रांचा. अशा प्रकारे मोदी यांची प्रतिमा आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये शांतता प्रस्थापित करणारा एक नेता अशी निर्माण होते आहे. पण त्याला भारतातले काही दुर्दैवानं भारतातले जे त्यांचे विरोधक आहेत ते मोदींना त्यांची ही जी मान्यता आहे जगाकडून त्यांना मिळणारी त्याची दखलसुद्धा घ्यायला मान मान राहे नाहीत, उत्सुक नाहीत, राजी नाहीत, सिद्ध नाहीत, तयार नाहीत. भारतामध्ये अगदी वेगळेच विषय आहेत. आता काल नागपूरमध्ये जी दंगल झालेली आहे ती औरंगजेबाच्या कबरीवरून आहे. उदयनराजे भोसले एवढंच म्हणाले की अक अकबर ही औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा, संभाजी महाराजांचा त्यांनी अतोनात छळ केला, आम्हाला ती कबर बघवत नाही. त्याच्यावरून वाद पेटलेला आहे, पण तो एका वैचारिक पातळीवर होता. काल बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने नागपूरमध्ये त्यावर आंदोलन केलं. त्याची प्रतिक्रिया म्हणून नागपूरमध्ये दंगल झाली आणि ती दंगल पूर्वनियोजित होती. का दगडांचे साठे होते आणि त्याच्यात काही बॉम्ब फोडण्यात आले, विस्फोटकं वापरण्यात आली आणि डी सी पी पातळीवर, उपायुक्त, पोलीस उपायुक्तांच्या पातळीवर आणि अनेक मोठे पोलीस अधिकारी त्यात घायाळ झालेले आहेत. त्यामुळे एक औरंगजेबाची कबर इथे राहू द्यायची की नाही या एका मुद्द्यावर मुसलमान दंगल करायला प्रवृत्त होतात. त्यामुळे औरंगजेबाच्या वेळची मुसलमानांची जी मानसिकता होती तीच मानसिकता आजही आहे. आपले हिरो कोण हे मुसलमानांनी कसं ठरवायचं याविषयी आपण त्यांना काहीही शिकवलेलं नाही. त्यांना औरंगजेबच अजून हिरो करावा असा वाटतो. याचा अर्थ आपला जो स्वातंत्र्य लढा आहे तो परिपूर्ण झालेला नाही. आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक मोठा भाग असा राहिलेला आहे लोकसंख्येचा की ज्यांचे हिरो आपल्या स्वातंत्र्याच्या आकांक्षेला विरोध करणारे आहेत. औरंगजेबाची कबर ठेवायची की नाही हा वाद होता, त्याला कालच्या दंगलीमुळे आता तो विषय कायदा आणि सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डरचा झालेला आहे आणि हा विषय आता पोलिसांच्या हातात गेलेला आहे. त्यामुळे त्यावर जी काही कारवाई भारतीय दंडसंहितेनुसार, न्यायसंहितेनुसार करायची ती होईलच. मला त्याच्यामध्ये एवढंच म्हणायचं आहे की ही मानसिकता आपण कशी बदलणार आहोत, त्यासाठी अनेक उपाय आहेत. एक म्हणजे मुसलमानांच्या ज्या शाळा आहेत उर्दू माध्यमाच्या, त्याच्यातल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास, आणि एवढंच कशाला, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गेल्या सत्तर वर्षात पाकिस्ताननं भारताशी जी युद्ध केली त्यात जे भारतीय सैनिक हुतात्मे झाले त्यांची चरित्र ही उर्दू माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांना वाचू द्यात. त्यामुळे भारताची एकसंधता, सार्वभौमता टिकवण्यासाठी कोण आपल्या प्राणांचं बलिदान करतो आहे याची त्यांना माहिती जरी होऊ द्या. ही लढाई एका रात्रीपुरती नाही, ही लढाई एका निवडणुकीपुरती नाही. या लढाईला काही वीस पंचवीस वर्ष ही लढाई प्रबोधनाची आपल्याला लढावी लागेल. मुख्य प्रश्न औरंगजेबाची कबर ठेवणं किंवा न ठेवणं हा वेगळा विषय आहे. मुख्य प्रश्न मुसलमानांची मानसिकता. मुसलमानांची मानसिकता म्हणजे भारताच्या नागरिकत्वाचा एक भाग असलेली एक मोठी लोकसंख्या भारताच्या राष्ट्रीय प्रवाहात मिसळायला तयार नाही आणि ती कायदा हातात केव्हाही घेते आणि इथलं जीवन विस्कळीत करते, अशांततामय करते, ही अत्यंत गंभीर समस्या आहे. तर सुनीता विल्यम्सचा प्रश्न अमेरिका ज्या गांभीर्यानं आणि ज्या तळमळीनं हाकार हाताळतं तेवढं गांभीर्य, तेवढी तळमळ, तेवढे कष्ट आपण तसलिमा नसरीनला सुद्धा हिंदूंचे प्रश्न मांडणं हा आपल्या आस्थेचा विषय असला पाहिजे. त्या संबंधात कोणाला जर त्रास होत असेल तर आपण त्याच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. अशी तत्परता केवळ शासन नव्हे तर सगळा समाज दाखवेल. त्यावेळेला इथे राष्ट्रविरोधी ज्या शक्ती आहेत त्या योग्य तो धडा घेतील आणि मग आपलं जीवन स्वास्थ्यकारक सुरळीत सुरू होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.